रामा मरे बाद पछतइयो रे, जिंदा बाप को रोटी ना देवे, मरे बाद पछतइयो रामा, मरे बाद पछतइयो रे. मुठ भर चावल दावे धर के कौवा बाप बुलइयो रे, भजन बिना कैसी तरिए अनाड़ी दुनिया, भजन बिना कैसी तरिए अनाड़ी दुनिया, भजन बिना कैसी तरिए. कबीर महाराजांनी या राक्षस वृत्तीच्या लोकांचा स्वभाव, त्यांचं वागणं या ठिकाणी सांगितलंय. जिंदा बाप को रोटी ना देवे, हा जिवंत आहे तोपर्यंत विचारलं नाही, त्यांची कदर करता आली नाही. गेल्यानंतर भाताचा पिंड केला, तो गोळा केला, त्या काव भाताच्या पिंडाला कावळा शिवून गेला, तर आमचा बाप जेवला आणि आमची आई जेवली या भ्रमात आमचं उर्वरित आयुष्य आम्ही या ठिकाणी जगलो. अशा तुमच्या भक्तीला, अशा तुमच्या आई वडिलांच्या सेवेला काही एक प्राधान्य शास्त्र देत नाही. जिवंत आहे तोपर्यंत कदर करा आणि गेल्यानंतरही सेवा करता येते, उपकाराची परतफेड करता येते. ही तर आपली भारतीय संस्कृती आपल्याला शिकवतेच, यात विषय नाही. पण खरी भक्ती, खरा परमार्थ तेव्हाच आमच्याकडून घडेल जेव्हा आम्हाला त्यांच्या जीवात जीव आहे तोपर्यंत त्यांचा आशीर्वाद, त्यांची कृपा मिळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करता येईल. आहे तोपर्यंत कदर करा. आता हल्लीच्या कीर्तनकारांनी धडाका लावलाय, अर्धा तास बाप सांगायचा, अर्धा तास आई सांगायची, पण एवढा एक एक तास आई बाप हा विषय रंगवून तुम्हाला सांगून सुद्धा लोक सुधारली असं म्हणता येणार नाही. आ एवढं सांगून सुद्धा आई वडिलांची किंमत वाढली की नाही माहित नाही, पण सांगणाऱ्याची वाढली असं म्हणायला अडचण. हा हा शोकांतिका फार मोठी बाबा. मुळात आई आणि वडील हा कुणीतरी बाहेरून यावं मग आम्हाला समजावून सांगावं हे सांगण्याचा विषयच नाही, हा जाणीवेचा विषय आहे. ज्यांच्यामुळे सुंदर सृष्टीचं ब्रह्मांडाचं दर्शन घ्यायला आम्हाला मिळालं, अशा या आई वडिलांचं स्थान प्रथम आपल्या जीवनामध्ये या ठिकाणी असलं पाहिजे. त्या अनुषंगानं संत आग्रहपूर्वक आमच्याकडे वर्णन करून या ठिकाणी गेले. माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थासी, वेगळी भक्ती वेगळा परमार्थ करण्याचा अट्टहास तुला करावा लागणार नाही. या दैवताची जाण धरत तुला जीवन जगावं लागेल, कारण निस्वार्थ प्रेम करणार एकमेव पात्र ते प्रत्येकाच्या जीवनामध्ये ते बाप नावाचं पात्र आहे, ते आई नावाचं पात्र या ठिकाणी आहे. तुमच्याकडे म्हण आहे का, आई मरो कोण उरो? मला सांगा खरं खरं, मावशीनं किती प्रेम केलं म्हणजे आईच्या प्रेमाची सरी? हा, मग मावशीचं प्रेम जर आईच्या प्रेमाच्या आईच्या प्रेमाची बरोबरी करू शकताय तर संत फक्त आईचंच का वर्णन करतात? एखाद्या ठिकाणी मावशीचंही नाव वाचायला मिळालं पाहिजे होतं. हा, संत मावशीचं वर्णन करत नाही. आईसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, तीळ मात्र स्वार्थी जिच्या प्रेमामध्ये आम्हाला पाहायला मिळत नाही ना, असं निस्वार्थ प्रेम करणारी आमची आई भगवत कृपेनं आम्हाला जर या ठिकाणी लाभली आहे, आम्हाला जर प्राप्त या ठिकाणी झाली आहे, तर निश्चित तिच्या सेवेमध्ये आमचं आयुष्य आम्हाला खर्च करता आलं पाहिजे. आई आई करीते आई कोणीच होईना, माझ्या आईची गसर शेजे नारी लाईना. आई आई करीते आई सुखाचा सागर, तिच्या कर्तृत्वाचा वृक्ष बहरला बेलार. आई आई करीते आई साखरेचा खडा, घालता तोंडात गोड झाल्या दात दाढा. आई आई करीते आई कोणीच होईना, आईची गसर शेजे नारीला येईना. आई तिने.